हो बरोबर, कलेक्टर ऑफिस. हो बरोबर.
काय नाही सर, आमच्या अपोजिशन पार्टीवाले चिठ्ठ्यासोबत 5-5 हजार रुपये प्रत्येक माणसाला देऊ लागले खेड्यात. काल वाघरळ, जामवाडी त्या सर्कलमध्ये वाटला. आता त्यांचं रामनगर सर्कलमध्ये, सोमनाथ जळगाव इथं चालू आहे आणि इकडं आपल्या जालन्यामध्ये अंतरवाला या साईडला चालू आहे सर. तर माझी अहो मीच फोन केला होता काल रात्रीपासून झालं, काल रात्री पण साहेबांना बोललो तुम्ही. तर मी तुम्हाला तक्रार करतो साहेब, ते व्हेरीफाय करा तुम्ही आणि सर बंद करा सर, हे लोकशाही मारक आहे सर्व असे धंदे करणं म्हणजे. हां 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 ते करतो ना सर, ते करतो ना, करा ना. आता हे इमिजिएट काल रात्री सुरू केलं ना. आता मला आता माहीत पडलं, मी माझा प्रोग्राम सोडून इकडं आलो. मी रायटिंगमध्ये तक्रार देतो आणि माझे लोक तर करणार आहे, पण तो आपला आपला पण कर्तव्य आहे सर. असं होऊ लागलं तर कुठं ना कुठं चेक करावं लागेल ना आपल्याला.
दमदाटीची भाषा मी सांगतो की जे माझा अपोनंट माणूस आहे, लोकांना तर सोडा, त्याने आता पत्रकारांना पण धमकी देण्यास सुरुवात केलेली आहे. रामविचारचे संपादक विजय सकलेचा, जगमित्रचे संपादक भुतेकर, आपण त्यांना विचारू शकतात की त्यांना डायरेक्ट म्हणलं 23 नंतर तुला बघेन घेऊ. अशा असंख्य लोकांना गुंडागर्दी करणे, दादागिरी करणे, लोकांना धाव देणे. एखादा कार्यकर्ता माझ्यासोबत Social मीडियावर व्हायरल झाला की मला त्याला जायचं, त्याला उचलून आणायचं, त्याला दमदाटी द्यायची. परवा एक ऑटो रिक्षामध्ये प्रचार करताना काही असेच लोक बिचारे मग त्या ऑटो रिक्षावर मला मतदान करा म्हणून डान्स करत होते, त्यांनाही दमदाटी केली. नेहरू रोडला पण एक व्यापाऱ्याला पण दमदाटी दिली. त्या व्यापारी बिचारे घाबरतात, त्यांचं नाव देऊ शकत नाही. आणि काल रात्रीपासून या शिंदे गटचे कार्यकर्ता पोलिंग चिटच्या नावाने पोलिंग चिटसोबत 2000 5000 रुपये प्रत्येक घरात दिलेले आहे. आणि मला उशीर माहिती पडल्यानंतर मी रात्री कलेक्टरला पण तक्रार केलं. आता रिसर तक्रार करतो. आज त्याने सोमनाथ जलगावमध्ये पैसे वाटप केलं, अंकरदेव आपला हे अंतरवालीमध्ये त्याने पैसे वाटप केले. दम दाटी दर पैशाच्या जोरावर निवडून यायचं असं त्यांना वाटतंय, पण हम लोग त्याला कोणत्याही परिस्थितीत त्यांचे प्रयत्न सक्सेस होऊ देत नाही. म्हणून मी आज कलेक्टरला बोललो. ऑब्झर्वर साहेब काही कुठं बाहेर आहे, मला ते आज संध्याकाळी मग उद्या भेटणार आहे. आता हे तक्रार झालं, मी SPनं पण तक्रार करतो की पोलीस प्रशासनाने असे गुंडा एलिमेंट जे आहे त्यांना त्यांच्यावर तुम्ही पायबंद करावे, हे पण बोलणार आहे. आणि आता एक सुरू नवीन झाला की आधार कार्ड जमा करू लागले, वोटिंग कार्ड जमा करू लागले आणि पैसे देऊन मतदान करायला भाग पडणार किंवा मुस्लिम समाज किंवा दलित समाज किंवा ख्रिश्चन समाजाचे लोक मतदानाला कोणत्या प्रकारचे त्यांना येऊ देणार नाही, येऊ द्यायचे नाही, असाही प्रयत्न चालू आहे. ठीक आहे, आम्ही आमच्या लेवलवर करणार आहे, पण आम्ही इलेक्शन कमिशनरना पूर्ण डिटेल बोलणार आहे. माझी जालन्याची सुजाण जनताने एवढंच बोलायचं आहे की हे लोक काही नसताना एवढं गुंडागर्दी, दादागिरी आणि बोगस काम करू लागले. ते तर येत नाही, पण चुकून जर आले तर तुमची अवस्था काय होणार? आता हे लोक यांना बिहार करायचा प्रयत्न चालू आहे. जर या लोकांना बिहार करायचं तर उद्या तुमच्या मुलांचा लेकांचं काय भविष्य राहणार? योग्य निर्णय घ्या, अशा गुन्हेगार लोकांना भयमुक्त करा. मी एकच म्हणतो, सेठ आहे तो सेफ आहे.